कल्याण मधील श्री सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळला सहा जणांचा मृत्यू कल्याण मधील श्री सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळला ढिगाऱ्याखाली अडकून सहा जणांचा मृत्यू कल्याण पूर्व येथील सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळला चार लोकांना बाहेर काढण्यात आले पुढील तपास सुरू मैं बाहर से आया तो देखा कि सिलाक गिर चुका था कितने लोग थे अंदर काम करने अंदर अभी खाना खा के मिस्त्री था मैं था तो मैं बाहर गया था कितने दिन से काम चालू कर कल से ही चालू है क्या नाम था मिस्त्री तो बैंकट चौहान काय ठीक है तो मदद के लिए आम्हाला आम्ही माड्यावर राहतो वरच्या आम्हाला सांगितलं की खाली बिल्डिंग कोसळली मग आम्ही धाव घेतली तर दोन मुलं एक लेडीज आणि एक आजी अडकलेली होती ते दिसत होती त्यामुळे आम्ही त्यांना काढली बाकी आहे अजून तिथं दोन तीन लहान मुलं आहे एक दीड वर्षाचा मुलगा सांगताय आहे लेडीज असेल आणि का एक काम करणारा मिस्त्री असे किती जण अडकले असतील चार पाच लोकं अडकले किती जणांना काढलं चार दोन लहान मुलं एक यंग महिला आहे आणि एक माता पण सप्तशृंगी मार्गे आधी पडलेली आहे त्यामुळे आणि कशा प्रकारे आपण रेस्क्यू करण्यात आहोत आम्ही सुरवातीला चार लोकांना सुरक्षित बाहेर काढलं एक दुसऱ्या माळ्यावर मुलगी अडकली होती तिला शिडीच्या सहाय्याने बाहेर काढलं त्याच्यानंतर सर्च ऑपरेशन चालू केलं त्याच्यात आम्हाला सहा माणसं भेटली ढिगारेखाली सापडलेली ती दवाखान्यात पाठवून okay. दिली किती जणांचा मृत्यू झालेला त्याच्यात आतापर्यंत माहितीनुसार सहा लोक मदत झाले त्यात लहान मुलं आहेत किती जणांचं रेस्क्यू करून काढण्यात आम्ही चार, चार लोकांना काढलं रेस्क्यू करून आणि विमोचनमध्ये जे खाली होती ते सहा वेगळे अजून रेस्क्यू चालू आहे का आता आम्ही ढिगारा उपसतोय अजून कोणी असू शकतं म्हणून